पोलिसांना आम्हाला कळवलं नाही. आम्ही होतो पुण्याला, भाऊ शिकायला होता, एल एल बीचं शिक्षण घ्यायला इथं परभणीच्या शिवाजी लॉ कॉलेजला होता.
थोडं मागे या ना दादा. थोडंसं.
आणि सतरा तारखेला त्याचे पेपर होते फायनल लास्ट इयर डिग्रीवरती तो ॲडमिशन घेतलेला होता एल एल बीला. मग त्याचा डेथ झाला पंधरा तारखेला पोलिसांच्या मारहाणीमुळे.
दोन तीन दिवस आतमध्ये होता तो.
हा पोलीस हा पण अकरा तारखेला अटक झाली, पंधरा तारखेला डेथ झाली. आणि मृत्यू झाल्यानंतरच आईच्या मोबाईलवरती पोलिसांनी फोन केला. त्याच्यापूर्वी कोणीच आम्हाला कळवलेलं नव्हतं की बाबा असं आम्ही अटक केलं किंवा नाही. तर आईच्या मोबाईलवरती फोन केला पोलिसांनी आणि ते बोलले की तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या जातीच्या आहात, तुमची मुलं कुठं राहतात, ते काय करतात. आई त्यांना सर्व उत्तर दिली आणि त्यांनी जात देखील विचारली. मग तिथून सिव्हिल हॉस्पिटलमधून बॉडी घेऊन जा. मग आई म्हणले, साहेब कसं काय झालं, माझ्या मुलाला दोन गोष्टी तरी बोलू द्या, तुम्ही तुम्ही असं कसं सांगताय माझ्या मुलाला हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालाय, तुम्ही सगळं खोटं बोलताय म्हणले. आणि ते साहेब बोलले की तुम्ही या नवा मोंढा पोलीस स्टेशनला आणि सोमनाथची बॉडी घेऊन जा म्हणले. मग आम्ही तिथून चाकणवरून निघालो. आम्ही राहायला चाकणला असतो, आमचं गाव हे नाही परभणी, आम्ही इथे सध्या किरायाने राहतोय. आमचं मूळ गाव लातूर जिल्ह्यामध्ये आहे, रामलिंग मुदगड, हरिश्चंद्र बिराजदार यांचं गाव आहे आमचं. तर आम्हाला बोलले की तुम्ही लगेच निघा चाकणवरून आणि येऊन बॉडी घेऊन जा. आम्ही चाकणमधून निघालो आणि परभणीच्या जवळ आल्यानंतर आम्हाला काही लोकांनी असं सांगितलं की त्याची बॉडी औरंगाबादला घेऊन गेलेली आहे. आणि काही लोकांचा असाही फोन येत होता की तुम्ही पोलीस स्टेशनला या पहिलं. मग आम्ही कन्फ्यूज झालो होतो पूर्णपणे. मग परभणीच्या बाहेरच थांबलो, आमच्या कुटुंबातले लोक वगैरे यायचे ना. मग तिथं काही पोलीस आले आणि त्या पोलिसांनी आम्हाला आय जी साहेबाकडे घेऊन गेले. तुम्ही आता औरंगाबादला जायचं ठरवलं तर तुम्ही एकदा आय जी साहेबाला भेटा म्हणले. मग ठीक आहे म्हणलं, आता एवढ्या मोठ्या साहेबाला भेटणं आपलं आपलं पण काम आहे म्हणलं. आय जी साहेबाला भेटलं आम्ही. जवळपास अकरा साडे अकरा वाजले होते आय जी साहेबाला भेटताना सावली रेस्टॉरंटला. तिथं मग साहेबांनी आय जी साहेबांनी सांगितलं की सोमनाथचा मृत्यू हे हार्ट अटॅकमुळे झालेला आहे. ते म्हणले श्वसनाचा कसला आजार होता का सोमनाथला? आई म्हणले कसलाच आजार नव्हता साहेब, असं कसं म्हणताय तुम्ही हार्ट अटॅकमुळे मेलाय, तुम्ही मारला म्हणले माझ्या मुलाला. त्यानंतर अशोक गोरबांड अधिकारी आहेत एल सी बीचे, त्यांनी तिथून उठले दुसरे आणि माझ्या जवळ येऊन बसले आणि मला हळूच म्हणते, अरे तू कुणाचं नको ऐकू, तुला मी पन्नास लाख देतो आणि दोन्ही भावांना नोकरी देतो, शासकीय नोकरी, आम्ही मदत करतो सगळं. आणि आई म्हणलं, मी आईला सांगितलं साहेब ते असं असं बोलायला लागलं म्हणलं काय पण पण पैसे देतो आणि नोकरी लावून देतो. आणि त्याने हे पण बोललं, तू कोणाचं नको ऐकू, आईजीचं पण नको ऐकू म्हणला त्या अधिकारी मला, अशोक गोरबांड नावाचे. तिथं एस पी एस पी होते, सगळे अधिकारी होते पोलीस, पण त्यांनी कोणीच काय नाही बोललं. पण हा माणूस एकदम हळू माझ्या जवळ येऊन बसतोय आणि तसं मला सांगतो की तुला पन्नास लाख देतो, नोकरी लावून देतो. मग त्यानंतर त्याचं ऐकून घेतलं, आम्ही औरंगाबादला गेलो आणि सकाळी पोहोचलो होतो आम्ही सात साडेसात वाजता. आणि पी एम झालं, पी एमला पण चार पाच घंटे लागले आणि रिपोर्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे, म्हणजे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं रिपोर्टमध्ये आलं होतं.
रिपोर्टमध्ये काय आलं?
Shock following multiple injuries.
या संदर्भात मी मागच्या बुधवारी राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला स्पष्ट आहे. आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भाव भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्प अर्पण. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
तीन महिने झाले सर याच्यात.